नाही रे, गप रे.
दादा तू म्हण एक्सेप्ट म्हण ना. मम्मीला एक्सेप्टच म्हणता येत नाही, त्याच्यामुळे दादा येड्यात काढ राहील.
हम्म.
म्हण ना मम्मी एक्सेप्ट.
अगं मी शाळा नाही शिकेल बाई, शाळा शिकेल असते तर काय इथं शाळा शिकेल एवढं काम का केलं असं, एवढं नोकरी नसते कुठेतरी.
दादा हा ना.
मग शाळा नाही शिकेल बाई.
मला आज आम्हाला ना आळूच्या वड्या बनवायच्या आहे. मी रशी करून ठेवली इकडं, मस्त रशी झाली आहे. आता मस्त मम्मी आळूच्या वड्या पण लावून देणार आहे. मलाच आवडायच्या जास्त जास्त ते आवडत नाही, आवडत त्याला एवढ्या,
दादूला आवडत ते घशात त्याच्या हे होते, खाज येते.
माझे नाही होत. काय
दूध प्यायला ना रे तरी एवढं गागाट आहे त्याचं.
त्याला शिकार नाही भेटली वय कोंबडी धरून आण.
हा वर पाहतो बाई कसं किचन हो.
हम्म. आम्हाला अजून पार्लर आवरायचं आहे. पार्लरमध्ये एवढा पसारा झालेला आहे. एकदा मम्मीचं आवरलं का इथलं, मग मी मी आणि मम्मी ना दोघी मिळून पार्लर आवरून घेऊ.
हॉल आवरायचं आहे.
कारण काल कस्टमर केलेले तसंच तसंच पडलेलं आहे सगळं सामान आणि ते मेकअपचं, तर ते सगळं एकत्र झालेलं आहे. ते ना आता सगळं व्यवस्थित आवरावं लागून इथं कॉटवरती सगळं पडलेलं होतं. काल तर डायरेक्ट फाउंडेशन आणि डायरेक्ट त्याच्यात त्यानं सगळं सांडून गेलेलं होतं मेकअपच्या बॅगमध्ये. हे फाउंडेशन सगळं संपून गेलं, पूर्ण संपून गेलं, ते सगळं सांडून गेलेलं होतं त्याच्यामध्ये. किती एकत्र झालं आहे ते पाहिजे.
रबर एका साईडला कर. चला ना दीदी, युपी नाही ना, युपी ना रबर लावू आपण थांब.
पिनाले पडेल परत ते आहे तसंच होऊन जातं.
नाही होती रबर लावायची, जेवढं लागेल तेवढेच घ्यायचे. तो धागा त्याच्यात नको ठेवू, तो दुसऱ्या ह्याच्यात ठेव कप्प्यात.
या पाऊचमध्ये घालून ठेवू का
हां.
हे सगळं पिन आणि ते व्यवस्थित ठेवावं लागेल, नाही तर ऐनवेळेस सापडायच्या नाही. मला भूक लागली आता मम्मी. भात गरम करते तो रात्रीचा. मी ना काल हा टॉप घेतलाय नवीन, पण मला ना तो आता सगळं आहे ना साईडने उसवायचा आहे, कारण आहे त्याचे ना असे धागे धागे ना ते बाहेर येते, त्याच्यामुळे ना मम्मीने मला याला पूर्ण अस्तर लावून देणार आहे आता आतमधून. तर मी ना आता हा सगळा त्याच्या साईडच्या टिपाई ना काढून घेते, मग अस्तर लावून आहे माझ्या मापावरती त्याला फिटिंग पण करावं लागणार आहे व्यवस्थित. तर मी ना आता तेवढं काम करते, उसवते.
मम्मीने इकडं ब्लाऊज शिवत होती, म्हणजे ब्लाऊज डिझाईन बनवते आता. तर मी ना मम्मीला ना डिझाईनसाठी ना छोटे छोटे बॉल पण बनवून दिले होते कापडाचे. त्याच्यानंतर मम्मीने मस्त ब्लाऊज डिझाईन पण केली होती. आणि मला खूप सारे कमेंट आहे की तुमचं पार्लर कुठं आहे, तर आपलं पार्लर चासनळीला आहे. आणि मेकअपविषयी पण खूप सारे कमेंट असतात. तर तुमचे जर काही डाऊट असतील मेकअपविषयी, क्लासविषयी, तर आहे ना आपली I D इंस्टाग्रामला Apeksha Game makeup artist, तर तिथे तुम्ही ना मेसेज करू शकता. मी तिथे तुम्हाला रिप्लाय देईल. इथे कमेंटमध्ये रिप्लाय नाही देता येत, सर्व डिटेल्स नाही सांगता येत, त्याच्यामुळे तुम्ही मला ना तिथे डायरेक्ट मेसेज करा, मी तुम्हाला तिथे रिप्लाय पण देईल. आणि आपले क्लासेस पण चालू आहे, शिवणचे पण पार्लरचे पण. जर तुम्हाला कोणाला क्लास करायचा असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, तिथेच मेसेज करा, तुम्हाला मी सर्व डिटेल्स सांगेल. आणि आता लग्नाचं सीझन पण चालू आहे, त्याच्यामुळे ना कस्टमर चालूच असतात, त्याच्यामुळे ना सीझनमध्ये ना क्लास लावल्यावरती फुल प्रॅक्टिस होते आपली पण, कारण कस्टमर सारखे चालू असतात नवीन नवीन हेअर स्पा, हेअर कलर वगैरे, वॅक्स आणि ते, तर तुम्हाला अजून तिथे शिकायला भेटेल.
आता आहे ना स्प्लिटिंगचे कस्टमर चालू आहे. मला खूप सारं कमेंट की किती पैसे घेतात स्प्लिटिंगचे, तर ते केसांच्या लेंथवरती डिपेंड असतं. आता आहे ना तीन वाजत आले आणि आमचे आत्ताच कस्टमर झाले, स्प्लिटिंग चालू होती. तर मला आहे ना आता भूक लागली, मी ना आता जेवण करते. सकाळी पण केलं होतं पण आता भूक लागली, परत मी जेवण करते. हेअर स्पासाठी पण कस्टमर येणार आहे आता, तोपर्यंत मी जेवण करून घेते. मग परत हेअर स्पाला पण टाईम लागतो, दीड दोन तास लागते.
किती दीडशे रुपयाला एक पडली मग?
पाच काय शंभर रुपये
नाही, कितीला पडली?
माल घालून नाही जाणार तो, लय शहाणा आहे. त्याच्या मापात येतील का पण?
पाय ना, तेच ना, व्यवस्थित कोट फक्त बाई. छान आला कपडा दीदी, आपरी होणार त्याला.
मग मालक जाऊन द्या.
तुझ्या मापाच्या आहे त्या. नाही नाही,
ए मम्मी, ए मम्मी किती भारी आहे ना, पण त्याला नाही येणार आहे. कापड पण भारी, जाऊ दे राहू दे.
याच्यात मोठी साईज टाकायला लावू त्याला तर मग आपण.
माल एकदम राईट आले त्या.
त्यानं किती वर्ष टाकलं गड्या त्याच्यावर, पाय बरं.
इकडे ना कस्टमरचा पहिले हेअर स्पा करून घेतला होता मी, नंतर हेअर वॉश केले होते आणि आता ना हेअर ड्राय करत होते. आणि इकडे ना काळूचं असं चालू होतं खेळायचं. हेअर स्पा झाल्यावरती ना इकडे मी परत कलर केला. तिला कलर पण पाहिजे होता आणि हेअर स्पा पण पाहिजे होता. आधी हेअर स्पा करून घेतला, मग हेअर कलर केला, तर नंतर स्ट्रेटनिंग पण केली हेअर वॉश करून. इतके सुंदर केस झाले होते ना, इतके शाईन करत होते आणि स्मूथ पण खूप झाले होते. हेअर स्पामुळे स्मूथ झाले होते एकदम. आणि हेअर कलर केल्यावरती त्याला अजून शाईन आली होती. मम्मीने ना मस्त सिरम वगैरे लावून दिलं आणि स्ट्रेटनिंग केल्यामुळे ते एकदम असे स्ट्रेट आणि एकदम शायनी दिसत होते कलर. आणि आम्हाला एवढं करायला तीन ते चार तास लागले होते. Hair spa, hair colour, hair स्पालाच दीड दोन तास लागून जाता, नंतर हेअर कलर. मम्मीची ना आता चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आज बाजार होता, मटकीची भाजी बनवायची. बुधवार असल्यावर, बाजार असल्यावर फिक्स राहतं मटकीची भाजी. मस्त भात आज वेगळी करते का?
ग्रेव्ही करते ना थोडं.
चांगली कर, वेगळे कर पण चांगले कर.
शहाणी मग मी काय खराब करते.
भात पण कर, म्हणजे सकाळच्या भाजीसोबत आहे ना भात पण खाल्लं जाईल.
हम्म, बस.
डायरेक्ट कुकरमध्येच टाकते, कमी गॅस होत नाही जात, राहू दे.
हम्म, तेच बरोबर. कमी थोड्या वेळ पाणी जळच तर त्याच्यात.
तिकडून भात टाकून दे.
हे बाई, दोन हे मसाले आणले बाई, तू म्हणली होती ना.
हम्म. त्याच्यात मिसळचा असेल ना मटकीचा, तो टाक मग याच्यात.
हम्म.
कुठं आहे ग?
ग्रेव्हीच आहे आणि एक खाली बघ ना, मिसळ हे काय.
हम्म, शेवभाजी मिसळ एकत्र आहे. हाच टाक मग. मम्मी ना भाजी करते तोपर्यंत ना मी ना ड्रेस वगैरे चेंज करते. आणि मी मगाशी काही हेअर वॉश केले होते, मस्त गार पाण्याने केले होते मी हेअर वॉश. तर आता आहे ना मी एकदा ड्रेस वगैरे चेंज करते, मग वाटलंच तर भात मी करल.